सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दीनदलितांचा उद्धार केला, जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ते लिहिले भारतीय संविधान, केला चौदा अध्यायाचा सत्याग्रह, मानस मानस मृत्यूचे दहन. अशा महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार स्वभावाने, बा बारकाईचे अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्याचा सर्वसामान्याचा विकासाचा ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणेल, बे बेधडक सत्याग्रह केला चौदा अध्यायाचा, तर डगमगले नाही संकट आल्यावर, का करते समाज उन्नतीचे, रचार्य भारतीय संविधानाचे, असे डॉक्टर बाबासाहेब अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता सुद्धा मिळायला कठीण होते व त्यांना जगण्याचा हक्क मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होते. अंधारलेले जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, होते अंधारलेले जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसले त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांना नवं जीवन, असे महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे नाव भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील मऊ या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या आईचे त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरुल्याशिवाय राहणार जो पिल तो गुरुल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात महत्वाचे अशा शब्दात अशा शब्दात शिक्षणाचे महत्त्व सांगणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अतिशय खडतर परिस्थितीत त्यांनी आपले मॅट्रिकचे शिक्षण पूर्ण केले. आयुष्यभर स्वतःचा स्वार्थ सोडून दलितोद्धारासाठी कार्य करणाऱ्या या महामानवाचे महापरिनिर्वाण सात डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी झाला. शेवटी मी एवढेच म्हणतो, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, भीमरावांचे नाव जगती सतत गरजत राहणार, भीमरावांचे नाव जगी सतत गरजत राहणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यास कोटी कोटी अभिवादन करून मी माझे भाषण इथे संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.